नमस्ते, मी Ramesh Javir, खरसुंडी. आज मी तुम्हाला बर्ड फिडर बनवलेला दाखवणार आहे. हा फिडर बनवण्यासाठी मी रंगाच्या डबाचे हे प्लेट्स वापरले आणि त्यानंतर हे पायपा, फिटिंगसाठी आणलेल्या पायपा त्या वापरल्या आणि हा मेडिकलमधला औषधाचा म्हणजे गोळ्या, चॉकलेटचा डबा इथं ठेवलेला आहे. त्याला होल पाडलेला आहे आणि त्यामध्ये मी आता इथं पाणी ओतणार आहे आणि या ठिकाणी धान्य टाकणार आहे आणि वर अडकवलेलं आहे. तर अशा प्रकारे टाकावातून टिकाऊ वस्तू निर्मिती म्हणून मी याचा वापर केला. धन्यवाद.